महाराष्ट्र सरकारनं लहान मुलांच्या आरोग्याच्या सुरक्षेला प्राधान्य देत वादग्रस्त कोल्ड्रिफ कफ सिरपच्या विक्री, उत्पादन आणि वितरणावर बंदी घातली आहे. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये या सिरपमुळे आतापर्यंत अठरा मुलांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं होतं. प्रयोगशाळेच्या तपासणीत मृत्यूचं कारण डायथिलीन ग्लायकॉल म्हणजेच डीईजी या विषारी रसायनामुळे झाल्याचं उघड झालं. अनेक मुलांना मूत्रपिंड निकामी होण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. या धक्कादायक घटनांनंतर महाराष्ट्र एफडीएनं नागपूरमध्ये औषध विक्रेत्यांची तपासणी मोहीम सुरू केली असून संशयास्पद नमुने प्रयोगशाळेत पाठवले जात आहेत. नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की कोणत्याही मेडिकलमध्ये कोल्ड्रिफ आढळल्यास तात्काळ टोल फ्री क्रमांकावर माहिती द्यावी. आरोग्य विभागानं सर्व डॉक्टरांना मार्गदर्शन केलं आहे की पाच वर्षांखालील मुलांना कफ सिरप लिहून देऊ नये. नागपूर महापालिकेसह राज्यातील सर्व सार्वजनिक आरोग्य रुग्णालयांना हे औषध वापरू नये असे आदेश देण्यात आले आहेत. डॉक्टरांनी पालकांना इशारा दिलाय की मुलांना कोणतंही सिरप देण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.